श्री स्वामी समर्थ. राजेसाहेब स्वामींच्या चरणांशी बसले होते. त्यांनी देवांसाठी उगाळलेले चंदन हातात घेतले आणि स्वामींना लावले. त्यांची पूजा केली. स्वामी राजावर प्रसन्न झाले. झोपाळ्यावर राजाला आपल्या शेजारी बसवले. झोपाळा आपोआप झुलू लागला. झोक्यांना गती आली. राजाच्या लक्षात आले, सर्वत्र चंदनगंध पसरलेला आहे. मघाचा उंदीर स्वामींसमोर येऊन उभा आहे. स्वामी झोपाळ्यावरून उतरले. उंदीर स्वामींच्या चरणांशी आला. पुढे दोन पाय त्याने स्वामींचरणांशी ठेवले. आपली शेपटी वरून वर करून स्वामींना आनंदाने अभिवादन केले. अचानक उंदीर मनुष्यवाणीत बोलू लागला, स्वामी, सेवकाच्या हातातून माझा मृत्यू घडला. आपण मला जीवनदान दिलेत. वाटते तुमची आजन्म सेवा करावी, पूजा करावी. परंतु मी उंदीर, माणसासारखी मला पूजा करता येणार नाही. तुम्ही मला मानवी आयुष्य मिळेल असा आशीर्वाद द्या, म्हणजे मला तुमची सेवा करता येईल. स्वामी मंद हसले. म्हणाले, उंदरा, तुझा मृत्यूक्षण जवळ आला होता, परंतु तो मी थोडा लांबवला. कारण एकच, मला तुझे मागचे जन्म तुला मृत्यू सांगायचे होते. हिमालयात मी वावरत असताना तू माझ्याजवळ हरिणीच्या रूपात होतास. माझ्याजवळ तू बागडत राहायचास. त्यानंतर तू मानवी जन्म घेतलास आणि गणेशाची पूजा केलीस. गणेशाचे वाहन व्हावे म्हणून तू ह्या जन्मी उंदीर झालास. राजवाड्यात तू ह्या देवघरातच वावरत राहायचास. मला वाटले तुला मोक्ष मिळावा, परंतु तू म्हणतोस की तुला माझी सेवा करायची आहे. तुला मानवी जन्म निश्चित मिळेल. तो मात्र तुझा शेवटचा प्रवास. तू मोठा होशील तेव्हा माझी अवतार समाप्ती झाली असेल. तू अक्कलकोटातच राहशील आणि माझ्या पादुकांची सेवा करशील. स्वामींनी उंदराच्या मस्तकावर हात ठेवला, आशीर्वाद दिला. आश्चर्य म्हणजे उंदराच्या मुखातून शब्द उमटू लागले, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. उंदराने डोळे भरून स्वामींकडे पाहिले. पुन्हा पुढले दोन पाय जुळवले, नमस्कार केला आणि पुन्हा देवघरात निघून गेला. देवघराच्या दिशेने उंदराच्या पायाचे चंदनठसे उमटले होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही मनाशी संकल्प करा की मला फक्त भगवंताचा सहवास हवा आहे. त्यासाठी त्याच्या नामात अखंड राहा, त्याचाच ध्यास घ्या. आयुष्यात एक क्षण असा येईल की भगवंत अस्तित्वाची चाहूल तुम्हाला आपोआप लागेल. नामाची शक्ती वाढली की मग आनंदाचा प्रदेश विस्तारत जातो. ह्या विस्तारलेल्या आनंद प्रदेशात भगवंत अस्तित्व वावरत असते. म्हणून प्रत्येक साधका साधक भक्ताने नामस्मरणात रममाण होण्याचा आटोकाट प्रयत्न करावा, एवढेच सांगणे आहे.